पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार. वसई विरारमध्ये महानगरपालिकेची निवडणूक येऊ राहिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आता जर बघायला गेलं तर थोडेच दिवस या निवडणुकीमध्ये बाकी असताना जोरदार प्रचार हा प्रत्येक पक्षाचा चालू आहे आणि त्याच पद्धतीनं मी या ठिकाणी आहे नागिनदासपाड्यामध्ये. नागिनदासपाड्यामध्ये खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर वसई विरार महानगरपालिकेची निवडणूक ही अतिशय रुचतक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या निवडणुकीसंदर्भात?
खरोखरच गेली पस्तीस वर्ष इथं नागरिकांची सुव्यवस्था नसल्यामुळे मी एक असा विचार केला की मी एक गरीब घराण्यातला माणूस आहे. मी सातत्याने बावीस वर्ष मी या लोकांची सेवा करत आहे, पण मी हे कुठंतरी बघतोय परिसरामध्ये मी सर्वे केला तर कुठंतरी अन्याय होतोय लोकांवरती. मी मनापासून ठरवलं आहे की आपण हा अन्याय मोडून काढण्यासाठी कुठंतरी आलेली संधी माझ्या मिसेसला उभी करून या संधीचं आपण कुठंतरी सोनं करावं लोकांसाठी, यासाठी मी आज बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. अशी किती आव्हानं जरी आली तरी मी त्या पेलायला तयार आहे.
प्रामुख्याने या विभागामध्ये कोणत्या अडचणी तुम्हाला भेडसावत आहेत?
आतापर्यंत मी सर्वे केलं त्याप्रमाणे पाण्याचा प्रश्न असेल, गटाराचा प्रश्न असेल, असे हे पस्तीस वर्षामध्ये हे लोकांचे प्रश्न चालूच आहेत.
बरोबर. या ठिकाणी आव्हानसुद्धा इतर पक्षाचं तुमच्यासमोर ठीक भरपूर आहे, तर तुम्हाला ह्या आव्हानासंदर्भात काय वाटतं?
आव्हान बघा, मी एक कट्टर बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. अशी किती आव्हानं आली तरी मी ती पेलायला तयार आहेत. हे इलेक्शन हे असं हे इलेक्शन हे लोकांच्या लोकांच्या मनातून होणारं इलेक्शन आहे आणि खरोखरच लोक मला भरभरून प्रतिसाद देतील. ही माझी मॅसेज उभी राहिलेली आहे आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करतील.
भविष्यामध्ये तुमचा नगरसेवक येऊ की न येऊ, ह्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही सक्षम आहात का?
नग नगरसेवक येऊ येऊन दे अगर न येऊन दे, लोकांसाठी मी रात्रंदिवसा सक्षम आहे. जय महाराष्ट्र.
मी बाळासाहेबाची शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी मला लढायला शिकवलं आणि हा विजय माझाच आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहिलं ती ही बाळासाहेबांची शिवसैनिक म्हणून आपल्याला सांगतायत आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी जे शिकवलं, लढायला शिकवलं, त्याच पद्धतीने ही रणरागिणी ही मैदानात उतरलेली आहे आणि ही मैदानात उतरलेलं असताना प्रत्येक आव्हान पेलण्याची सुद्धा ताकद या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून दर्शवलेली आहे. या विभागातली लोकांना सुद्धा त्यांनी आव्हान केले आहे की खऱ्या अर्थानं गोरगरीब जनता जेव्हा आपल्या हक्कासाठी न्यायासाठी झगडत असते तेव्हा एखादा गोरगरीबातला तरुण किंवा तरुणी ह्या उमेदवारीसाठी आपल्या उमेदवारीसाठी दावेदार होते आणि त्याचवेळी असं तो कुठेतरी वाटतं की आपल्या गोरगरिबांनी यावं पाहिजे. हे आता यांच्या माध्यमातून आपला पाहायला मिळालं आहे. कॅमेरामॅन सचिनसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.